राजगड स्वराज्याची राजधानी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाने पावन झालेली भूमी. ज्या गडावरून स्वराज्याचा चेहरा जगाने पाहिला, त्याच गडावरून एक अस्वस्थ करणारी आणि गंभीर बातमी समोर येत आहे. रायगडावर सुरू असलेली अनधिकृत बांधकामे, सिमेंटचा बेसुमार वापर, हॉटेल सुविधा प्रकल्प आणि रोपवेच्या नावाखाली या ऐतिहासिक गडाचे स्वरूप बदललं जातंय का? इतिहास, संस्कृती आणि वारसा टिकवायचा की विकासाच्या नावाखाली त्यावर बुलडोझर फिरवायचा? या सगळ्या मुद्द्यावरून छत्रपती संभाजीराजे यांचे वंशज युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी थेट आवाज उठवला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे? राजगडावर काय सुरू आहे आणि हा इतिहास खरोखर धोक्यात आहे का? हेच पाहूयात या विशेष रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी आदिती, तुम्ही पाहता Truth X. Raigad येथे शिवाजी महाराजांनी याच गडावर हिंदवी स्वराज्याचा राज्याभिषेक केला. हा गड केवळ दगड धोंड्याचा नाही, तो स्वातंत्र्य, स्वाभिमान आणि स्वराज्याचा जिवंत इतिहास आहे. देशाला संविधान असण्याआधी मराठा साम्राज्याला प्रशासन, न्याय आणि शिस्त होती आणि त्याचं केंद्रही होतं रायगड. मात्र आज याच रायगडावर इतिहास वेडावून सोडणारी दृश्य पाहायला मिळतात. गड परिसरात अनधिकृत सिमेंट बांधकाम, नियमांना बगल देत उभारलेल्या संरचना, पर्यटनाच्या नावाखाली व्यावसायिक प्रकल्प नाही, रोपवे आणि हॉटेल प्रकल्पामुळे गडाच्या मूलभूत रचनेवर परिणाम होतोय का, हा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शन तत्वाचं पालन होतंय का, की इतिहासाच्या खुशीत सिमेंट ओतलं जातंय? या सगळ्या प्रकाराविरोधात युवराज शंभूराजे छत्रपती यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार रायगड म्हणजे पर्यटन स्थळ नव्हे, तो मराठा अस्मितेचा आणि देशाच्या इतिहासाचा स्मारक आहे. आपण इतिहास पुसून नाही, अनधिकृत कामामुळे गडाचं पावित्र्य नष्ट होत असून भविष्यात रायगडाची ओळख ऐतिहासिक किल्ला नव्हे तर पर्यटन प्रकल्प म्हणून होईल, अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे. सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे ही बांधकामं कोणाच्या परवानगीने? पुरातत्व विभाग, पर्यटन विभाग आणि जिल्हा प्रशासन यांची भूमिका काय? नियम असताना त्याकडे दुर्लक्ष का? इतिहासाची रक्षा करणं हे संविधानिक कर्तव्य असताना यामध्ये हलगर्जीपणा का? रायगड हा केवळ महाराष्ट्राचा नाही, तो संपूर्ण देशाचा वारसा आहे. येथे येणारा प्रत्येक जण महाराजांना नतमस्तक होतो, पर्यटक म्हणून नाही, भक्त म्हणून. मग प्रश्न असा की हा वारसा जपायचा की विकायचा? इतिहास जपला नाही तर उद्या पुस्तकाशिवाय महाराजाचं स्वराज्य कुठेही दिसणार नाही. इतिहासाच्या रक्षणासाठी आवाज उठेल का, की सिमेंट खाली स्वराज्य दडपलं जाईल? बाकी तुम्हाला काय वाटतं, कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारे नवनवीन माहिती पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.